राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपला वाडा बघा बघा इकडं आलाय चांगला उमाटा, मेंढराला चांगलं उमाटाचं रान गावले. तर तुम्हाला आता इथून मोरचं वातावरण दाखवतो, चला तर मग. याच ठिकाणी मित्रांनो आपली वाघर आहे आणि रान बघा कसले चांगलं उमाटाव असं, काही पाणी बी नाही ह्याच्यात. आज पाऊस जरी आला तरी मोरमाटाचं रान आहे, त्यामुळं पाणी बी नाही राहत नाही. आता जरा वाईच पाऊस काळाचे दिवस आहेत. आणि इकडून आजूबाजूचा परिसर बघा, त्या ठिकाणी आपलं बिऱ्हाडे, या ठिकाणी आपल्या काकींचं बिऱ्हाड. आणि वातावरण बघा सगळं पावसाचंच वातावरण झाले असं. आता पाऊस काळाचा अजून दहा बारा दिवसांनी आपला परतीचा प्रवास सुरू होईल, म्हणजे माघारी जायचा. माघारी आपला वाडा फिरेल आता. अजून हा इथे सात आठ दहा दिवस तरी निघतील, एवढा काय पाऊस लागलेला नाही. व्हायचं ढगाळ वातावरण झाले, ढगाळ आभाळच आले. सकाळ सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. मेंढरं बिंढरं सगळी बसले ते मस्तपैकी बघा, अशी एकूण मेंढरं शेरडं करडं बसले ते आता. आणि आपली करडं बिरडं व्हायचं काडाकोडा खायला निघतात बाहेर. करडं बेकार असतात मित्रांनो, वाघरीला छोटंसं बोळ असलं की अशी करडं बिरडं बाहेर जातात खाण्यासाठी. आता पाऊस झालाय, मध्ये मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल की एवढा पूर आलता, भरपूर पाऊस. पुराचा व्हिडिओ आहे मित्रांनो आपला, त्याला चौदा के प्लस व्ह्यूज गेले ते, कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा. त्याच पावसामुळं आता गावात नुसतं असं उसाळले, म्हणजे चांगलं मेंढराला खाता येईल असं फुटायला लागले दाना दाना. आपल्या वाड्यावर आज काय कालवण करणार आहे आई, ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे आता. तर या ठिकाणी मस्तपैकी आपल्या आईच्या भाकरी चालल्या त्या मित्रांनो. आई बनवते भाकरी. भाकरी झाल्यानंतर आई काय स्पेशल कालवण बनवणार आहे आज आपल्यासाठी, ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथं आपलं असं भिराड मस्तपैकी पाऊस येतोय आणि त्यामुळं आता तयारी बियारी करायला लागती. तर या ठिकाणी आईने मस्तपैकी पावऱ्या बिवऱ्या काढलाय बघा, असं पाणी येणार असं ह्या साईडने काढून दिले. पाऊस काळीचा दिवस आहे, तयारी बियारी करायला लागती. मस्तपैकी या ठिकाणी भाकरी चालल्या ते, आई भाकरी बनवते. तर चूल बघा आपली कशी पेटली. आता विटा आणल्या त्या आईने, तीन विटा, तीन विटांवरची चूल आहे मित्रांनो. पहा आईने एक भाकर टाकली तव्यात, आता मस्तपैकी दुसरी भाकर मळते आई. आज काहीतरी आपल्याला आमटी बनवायची, आमटीन भाकर एकदम दणदणीत तडका वाड्यावरचा आपला.
मित्रांनो मस्तपैकी बघा असा चुलीला जाळ लागलाय आणि आपली तव्यावरती मस्तपैकी भाकर भाजते. आता एक भाकर होईल तर आईने बघा इकडं दुसरी भाकर सुद्धा थापले. या ठिकाणी आपली आई मस्तपैकी भाकरी बनवते. आता वाईज बाजरीच्या भाकरी झाल्या मस्तपैकी दणदणीत कालवान बिलवान तुम्हाला बघायचे या. बघा तीन विटांच्या चुलीवरती आपल्या मस्तपैकी आई भाजते भाकरी दणदणीत झणझणीत. असं भाकरी विकरी बनवणं. तर मित्रांनो आता आपली आई मस्तपैकी बघा घेवड्याच्या डाळीची तयारी करते. तर आज आपल्याला घेवड्याची आमटी बनवायची. सकाळी आपण थोडंसं वातावरण बघितलं, आता इथून आपली तयारी चालू आहे घेवड्याच्या डाळीची आमटी बनवायची. तर आईने बघा कढई ठेवले, कढईमध्ये जरा वाईस पाणी ठेवले आणि त्या पाण्यामध्ये ही डाळ शिजाय घालायची. शिजाय घालायची नाही,
हा आता शिजाय घाल डाळ.
मस्तपैकी डाळ शिजायला घालायची. बघा हे आपली अशी घेवड्याची डाळ आहे मित्रांनो, मस्तपैकी पांढरी शुभ्र आणि थोडीशी लाल घेवड्याची डाळ आई थोडीफार व्हायचं आपले बघते नीट वाट करते त्याला काय हाय का बा खडाखोडा. आणि इथं पाणी बघा कढईत पाणी ठेवले मस्तपैकी. आता आपल्याला बनवायची मस्तपैकी घेवड्याच्या डाळीची आमटी झणझणीत.
आता घेवडे डाळ शिजाय घालायची.
आपल्या कढईतल्या पाण्यात आता मस्तपैकी घेवड्याची डाळ शिजाय टाकली आईने. आता चुलीला जाळ लावायचा दणदण कणकून आणि शिजवायची घेवड्याची डाळ. या ठिकाणी चुलीला जुळमुळू जाळ लावला मित्रांनो. कढईमध्ये डाळ शिजते आणि त्याच्यावरती आईने एक बारका तांब्या ठेवला आणि त्या तांब्यामध्ये सुद्धा पाणी ठेवले. तर विषय हा आहे की नंतर डाळीला पाणी कमी पडलं की हे त्याच्या खालून वाफा लागून ताट गरम होणार आणि त्यातनं हे पाणीसुद्धा वरचं कोमट होतं. तर हे कोमट झालेलं पाणीसुद्धा नंतर डाळीतच टाकायचे. मित्रांनो मस्तपैकी आपली कढईमध्ये डाळ शिजते. आता डाळ शिजस तर इथं आपला वाटापाटा घेतलाय, म्हणजे तवर आपल्या डाळीला मस्तपैकी काय वाटण असेल ते वाटून घ्यायचे या ठिकाणी. तर आता कढईमध्ये मस्तपैकी डाळ शिजाय टाकली घेवड्याची. तवर इकडं आहे त्या कालवानात झणझणीत होण्यासाठी इकडं वाटण वाटणार आहे.
लसूण आणि खोबरं घेतलंय घेवड्याच्या डाळीला.
हां कळालं. घेवड्याच्या डाळीत वाटण म्हणून आईने घेतले बघा लसूण आणि खोबरं मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी आपली आई मस्तपैकी लसूण आणि खोबरं टिचून घेते. तवर डाळ बी तिकडे शिजते, इकडं मस्तपैकी लसूण खोबरं टिचून घ्यायचा कार्यक्रम चाललाय मित्रांनो. असं टिचती.
डाळ मस्तपैकी उतू येते या ठिकाणी आपल्या कढईतली बघा. या असं ताटाच्या कडेने भरलंय म्हणजे ते डाळ उतू आल्यामुळं झाले. जाळ जुळमुळू लागलाय. आणि इकडे वाटण चाललंय खतरनाक. वर वरत्या पाट्यावरचं वाटण आहे मित्रांनो आपले.
हे बघा.
आई झालं का नाही अजून वाटण?
आता झालं वाटण. आता एक कांदा आहे, तो कांदा एक टेचायचा आहे.
हम्म आता लसूण खोबरा झाला वाटून. आता मस्तपैकी कांदा बघा भाजलाय. आधी भाजलाय नाही कांदा,
आधी भाजून घेतलाय कांदा.
आईने कांदा भाजून घेतलाय. तो कांदा सुद्धा ह्याच्यात टेचायचा आहे मित्रांनो. त्याला सोलती जरा व्हायचं आई. असं हे सगळं मिक्सिंग घेवड्याची आमटी एकदम झकास रसरशीतच वाटली पाहिजे.
कांद्याचा आणि खोबऱ्याचा योग जीव करायचा आहे.
ह्या कांद्याचा आणि खोबऱ्याचा एक जीव केल्यावर काय करायचं मग?
मग तळून घ्यायचा खोबरा आणि कांदा, आधी मसाला कांदा
हां हां मग तवाची प्रोसेस तवा दाखवतो मित्रांनो. आता तुम्ही बघा वारट्या पाट्यावरती लोक करतात मिक्सरमध्ये वाटण. आमचं वाटण म्हणजे वारटा पाटा बघा हे असं असते बारीक बोकटी असं टेचावं लागतं आणि बारीक बोकटी बनवायची आणि मग नंतर कालवण बी चुलीवरचं कालवण झणझणीत होणार बघा. आता मस्तपैकी मित्रांनो आपलं वाटण वाटून झाले. कांदा खोबरा लसूण या ठिकाणी मस्तपैकी वाटून झालंय बघा. असं बारीक कूट बनवलाय त्याचा आईने. आता हे मस्तपैकी काढून ठेवायचं डब्यात आणि नंतर डाळ शिजल्यानंतर ना आता आई हा डाळ शिजल्यानंतर हे वाटण कालवणात सोडायचे.
टाकायचे त्याच्यात. मग
या ठिकाणी आपली डाळ शिजते. आई शिजली का नाही अजून?
शिजती ना.
हा डाळ शिजते आपली बघा अशी झणझणीत. आई शिजली का नाही डाळ अजून?
आता शिजली घेवड्याची डाळ.
हा
आता आमटी कढाई घालायची या.
आता मस्तपैकी मित्रांनो या ठिकाणी बघा आपली आईने बघायसाठी डाळ घेतली होती, शिजली का नाही तर डाळ बीळ मस्तपैकी शिजले. आता कढईतनं डाळ हे आपल्याला ताटात घ्यायची, ताटात काढायची आणि मग आता कढईमध्ये मस्तपैकी घेवड्याची आमटी काढायला घालायची मित्रांनो. मस्तपैकी आपल्या या कढईवरच्या ताटात आईने आता बघा कशी डाळ काढून घेतली, शिजलेली डाळ इथं काढून घेतली ना. आता इकडं आपल्याला कढाई कशी घालते आई बघायचे संपूर्ण वातावरण मित्रांनो.
तेल टाकायचे आता.
बघा तेल टाकायचं आता आईने थोडंसं तेल टाकले कढईमध्ये इथं.
आता मगाशी वाटण वाटलंय, आता हे तेलात तळून घ्यायचे.
हां मगाशी कांदा खोबरा लसूण वाटलेला मित्रांनो मस्तपैकी आईने कढईमध्ये तेल टाकलं होतं आणि त्या तेलात तळून घ्यायचे आता बघा या ठिकाणी असं
आता थोडीशी हळद,
थोडीशी हळद टाकली बघा आईने.
आता थोडस मीठ,
थोडंसं मीठ टाकते आई आपली. हं.
दोन चमचे मसाला.
दोन चमचे आपला धनगरवाड्यावरचा धनगरी मसाला टाकायचा आहे मित्रांनो त्याच्यामध्ये. तर आई टाकते आपला धनगरवाड्यावरचा धनगरी मसाला मस्तपैकी. आता हळद, मीठ, मसाला, वाटण याचा असं ग्रेव्ही बनवून घ्यायची मित्रांनो अशी. आणि ग्रेव्ही झाली की मग डाळ टाकून मग बघा कसं झणझणीत कालवण होते आपलं.
आता हे झालं तळून.
हां,
आता यात टाकायची डाळ.
आता मस्तपैकी ते तळून झालं मित्रांनो. आता त्यात डाळ टाकायची या. आई का अशी डाळ सोडून घ्यायची त्याच्यात. म्हणजे आता हे आपलं कालवणच कढाई घालायची आहे.
आता कालवणच कढाई घालायची.
कालवण घालायची कढाईला. हा, मस्तपैकी कढईवर आपली आमटी शिजाई घातली, पाणी बिणी आटून चांगली घट इतकी खतरनाक बनवायची. आता आई मस्तपैकी त्याला कढाई घातली. आता काढल्या बघूया आपण कशी काय होते आपली डाळ. तर मित्रांनो आता आपली मस्तपैकी धनगरवाड्यावरची रसरशीत घेवड्याच्या डाळीची आमटी काढलेली आहे. तर आमटी कशी झाली व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले असेच नवनवीन धनगरवाड्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.